नमस्कार, रत्नशास्त्राच्या या भागामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या भागामध्ये सुद्धा आपण क्रिस्टल कॉम्बिनेशनबद्दल बोलणार आहोत आणि ती क्रिस्टल कॉम्बिनेशन कोणते आहेत ते तुम्हाला लवकरच कळेल. तर आज आपण करिअर सक्सेस क्रिस्टल कॉम्बिनेशनबद्दल बोलणार आहोत. गेल्या वेळी पण मी कॉम्बिनेशन क्रिस्टल कॉम्बिनेशनचा व्हिडिओ तुमच्यासाठी आणला होता, ज्याच्यामध्ये आपण मनी मॅग्नेट किंवा धनयोग क्रिस्टलबद्दल आपण बोललो. धनयोग क्रिस्टल कोणकोणती असतात ह्याची आपण माहिती करून घेतली. तर आज आपण करिअर सक्सेस क्रिस्टल कॉम्बिनेशनबद्दल बोलणार आहोत किंवा मी तुम्हाला माहिती देणार आहे. पण पुढे जाण्या अगोदर पुढे जाण्या अगोदर मी तुम्हाला माझे आज मंत्रशास्त्राचे जे व्हिडिओ आहेत त्याचं थंबनेल दाखवते. म्हणजे माझ्या चॅनलवरून ॲस्ट्रोविजन मराठीवरून मंत्रशास्त्राचे कोणकोणते भाग प्रदर्शित झाले आहे किंवा मी पब्लिश केलेले आहेत त्याची तुम्हाला कल्पना येईल. जे कण जेणेकरून माझ्या चॅनलवर जे नवीन व्ह्युअर्स आहेत किंवा जे नवीन सबस्क्रायबर्स आहेत त्यांना मी मंत्रशास्त्राचे कोणकोणते भाग बनवलेले आहेत त्याची माहिती होईल. तर माझे हे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. बघा, मी हे थंबनेल थोडंसं खाली घेते. तर तुम्हाला आता ही जी स्क्रीन आहे किंवा हे थंबनेलचं थंबनेलची स्क्रीन आहे ती पूर्ण दिसत असेल, पण हे जे भाग आहेत ते ऑर्डरली तुम्हाला दिसणार नाही. म्हणजे पहिला भाग कोणता झाला, दुसरा भाग कोणता झाला हे दिसणार नाही, हे कळणार नाही, परंतु टोटल कोणते भाग झाले हे मात्र यावरून कळेल. मी एक एक भाग पुढे सरकवते, तुम्ही बघू शकता. प्रचंड शक्ती असलेली महालक्ष्मी, सरस्वती, काली, दुर्गा यांची बीजाक्षरे. मोस्टली मंत्रशास्त्राच्या या भागात मी बीजाक्षरे आणि मंत्रशास्त्राच्या या भागामध्ये बीजाक्षरे आपण जेव्हा रिपीट करतो तेव्हा ती जी मंत्राची शक्ती आहे ती कशी निर्माण होते याबद्दल माहिती दिलेली आहे. मराठी व्यंजनांच्या काही विजेदेवता. बघा, आपली मराठी भाषा एवढी समृद्ध आहे आणि आपल्या मराठी भाषेमध्ये जी आपण बाराखडी म्हणतो किंवा बाराखडीची जी रचना केली आहे ती महत्त्वाची आहे. आणि मोस्टली तुम्ही जी बीजा बीजाक्षरांमध्ये जर तुम्ही बघितलं तर ह्या सर्व बाराखडींचा समावेश त्याच्यामध्ये असतो. मी बाराखडीबद्दल नवीन एक जेव्हा मंत्रशास्त्राचा भाग बनवीन तेव्हा मी त्याच्यामध्ये बाराखडीची माहिती देईन की आपली मराठी भाषा एवढी समृद्ध आहे आणि आपल्या मराठी भाषेमध्ये आपल्याला बाराखडी शिकवली जाते लहानपणापासनं. तर त्यामुळे आपल्या आपले जे पेशी असतात किंवा आपल्या शरीरामध्ये जी चक्र असतात ती लहानपणापासूनच कशी का कशी स्टिम्युलेट होत असतात किंवा त्याला संतुलित कशी होत असतात ते तुम्हाला आपोआप कळेल. तर पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश तत्वाची बीजे, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी बीजे, काही प्रभावी कारणासाठी बीजे जशी कीर्ती बीज, शांती बीज, सुखासाठी बीज. मंत्रशास्त्र, पूजा ग्रहणासाठीचे बीज, नृसिंह शक्ती बीज, आमंत्रण बीज, रक्षा होण्यासाठी बीज, हवन बीज, दंड देण्यासाठी बीज, विसर्जन क्रिया होण्यासाठी बीज. मंत्र म्हणजे काय, उपासनेची त्रिसूत्रे कोणती? तर हे जे आहे ते सुरुवातीचे काही भाग आहेत. अस्तित्वाची भाषा कोणती, मंत्रामागे शास्त्र काय आहे आणि ते कसे काम करते. तर मंत्रामागे कोणते शास्त्र आहे आणि ते कसं काम करतं हे ह्याचा ह्याचं जे सायन्स आहे, ह्याचं जे शास्त्र आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा भाग नक्की पहा. मंत्र कसे तयार करतात, स्वरव्यंजन म्हणजे काय, मंत्राचे स्त्रोताचे भाग किती व कोणते, मंत्र कोणकोणत्या प्रकारचे असतात, पुरुष मंत्र, स्त्री मंत्रे, नपुसक मंत्र कसे ओळखायचे, मंत्राचा न्यास आणि विनियोग म्हणजे काय, मंत्र सिद्ध कधी होतो, मंत्राच्या तीन अवस्था कोणत्या, मंत्राची चेतन अवस्था म्हणजे काय, मंत्राचे जागरण म्हणजे काय, मंत्रसिद्धी म्हणजे काय. पुढचा भाग आहे सर्वात शक्तिशाली मंत्र कोणते, संकल्प म्हणजे संकल्प करणे म्हणजे काय, आदियोगी शिवाचे पहिले पाच शिष्य कोणते, मंत्र साधनेतील तत्व म्हणजे काय, मंत्र मनात जपावा का, मंत्राचे पल्लव म्हणजे काय, स्तंभन, आकर्षण, उच्चाटन यासाठी वापरले जाणारे पल्लव, शास्त्रातील सिद्ध असलेले मंत्र, शिष्याला गुरुमंत्र देण्याची पद्धत, अ ते आहा स्वरांच्या बीजदेवता, काही तांत्रिक विधींची माहिती जसे आकर्षण, जंभन, विद्वेषण आणि काही सिद्ध यंत्रांची नावे. नंतर पुढचा भाग आहे क ते य व्यंजनांच्या बीजदेवता, मंत्र जागृत करण्याचा त्रिकाल मंत्र, काही देवतांच्या बीजांची माहिती.
नंतर आर्थिक स्थिती, कर्ज निवारण, रोजगारासाठी अद्भुत मंत्र, ट ते म व्यंजनांच्या बीजदेवता, जोड व्यंजनांचे काही बीजदेवता. पुढचा भाग होता भाग्य परिस्थिती बदलण्यासाठी सूक्ष्म भौतिकी, क्वांटम फिजिक्स, यन ते क्षण व्यंजनांच्या बीजदेवता, पंचांगाच्या दृष्टिकोनातून मंत्रशास्त्र. तर हे सर्व जे भाग आहेत ते मी मंत्रशास्त्राच्या ह्या सिरीजमध्ये घेतलेले आहेत. तर हे व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तर आता आपल्या मूळ विषयाकडे मी वळते आहे. तर करिअर सक्सेस क्रिस्टल कॉम्बिनेशन हा भाग आज आपण बघणार आहोत किंवा ह्या विषयाची माहिती घेणार आहोत. अर्थातच हा व्हिडिओ अजून पब्लिश झालेला नाही आहे, मी यूट्यूबवर हा टाकलेला नाही आहे, लिंक इथे दिलेली नाही आहे. हा येत्या पुढच्या दोन तीन दिवसात पब्लिश होईल. तर मी सुरुवात करते. ही जी स्क्रिप्ट मी काढलेली आहे ह्याच्या नोट्स पाहिजे तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकलेली असते. काही दिवसापूर्वी मला काही सबस्क्रायबर्सनी विचारलं होतं की ह्या हे जे भाग आहे ह्याच्या नोट्स मिळतील का, म्हणून मी हे जे आहे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आजकाल टाकत आहे. तर माझे जे आधीचे व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अशी लिंक मिळणार नाही. करिअर सक्सेस क्रिस्टल कॉम्बिनेशन, यश समृद्धी आणि सुरक्षितता तुमच्या हातात. तुम्हाला तुमच्या जीवनात स्थिरता, करिअरमध्ये उन्नती, व्यवसायात प्रगती, प्रत्येक कामात यश आणि सुरक्षितता हवी आहे का? तुम्ही भाग्यवान असाल तर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोचेल. आता मी तुम्हाला महत्त्वाचे कोणते क्रिस्टल आपल्या करिअर आणि सक्सेससाठी आहेत ते सांगते आणि त्याचे सबस्टिट्यूट म्हणजे च्याऐवजी, सबस्टिट्यूट म्हणजे च्याऐवजी म्हणजे त्या क्रिस्टलऐवजी किंवा त्या पर्टिक्युलर स्टोनऐवजी आपण काय वापरू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. ते अशासाठी कारण ह्यातली जे मेन क्रिस्टलाइज किंवा मी जे क्रिस्टल घेतलेले आहेत ते खूप महाग असतात आणि ते मूळ जी नवरत्न आहेत सांगितलेली त्याच्यामधले क्रिस्टल आहेत तर ते खूप महाग असतात. जर तुम्ही ओरिजिनल क्रिस्टल घेतले तर त्याऐवजी सबस्टिट्यूट म्हणून आपण काय वापरू शकतो हे मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेलं आहे.
तर तुमच्या बजेटमध्ये तुम्ही ही क्रिस्टल बसवू शकता, कारण जर नवरत्नांपैकी जी क्रिस्टल आहे ती जर तुम्ही घेतली तर तुम्हाला ती खूप महाग मिळतील, तर त्याऐवजी तुम्ही क्रिस्टल वापरू शकता. बघा, हे एक क्रिस्टलचं हे ब्रेसलेट आहे, किंवा ब्रेसलेट नाही तर तुम्ही इतर आभूषणं पण ही क्रिस्टल पर्टिक्युलर जडवलेली घेऊ शकता. तर करिअरसाठी आपला जो विषय आहे करिअर आणि सक्सेस क्रिस्टल कॉम्बिनेशन, तर त्यासाठी कोणकोणती क्रिस्टल्स असतात तर ते आपण तिकडे जाऊया आपण. तर निळा नील नीलम निळा नीलम आपले लक्ष केंद्रित ठेवतो आणि जीवनात स्थिरता आणतो. बघा, निळा नीलम माणिक्य अधिकार आणि आत्मविश्वास कायम ठेवणे आणि वाढविणे यासाठी आहे. पाचू बुद्धिमत्ता आणि संवाद यासाठी. बघा, हा एक प्रकार आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला निळा क्रिस्टल दिसेल, पण हा निळा क्रिस्टल नीलम नाही आहे. तर हेच मी सांगते आहे तुम्हाला. तर ओरिजिनल जर तुम्हाला नीलम आणि पाचू हे तर तुम्हाला माहिती आहे कसे दिसतात. पाचू अगदी हिरव्या रंग हिरव्या रंगाचे असतात, नीलम अगदी गडद निळा असतो. पायराईट पायराईटची माहिती मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण दिलेली आहे आणि हा ओरिजिनल क्रिस्टल कसा असतो, हा स्टोन कसा दिसतो हे तुम्हाला माहिती झालेलं आहे. जर तुम्ही माझे रेग्युलर व्हिडिओ पाहत असतात किंवा पायराईटवर मी वेगळा एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जा आणि बघा, तर तुम्हाला मी पायराईट हे रॉ स्फटिक कसा दिसतो आणि पॉलिश केल्यानंतर पायराईट कसं दिसतं हे दोन्ही दाखवलेलं आहे आणि पायराईट काय काय करू शकतं आणि ते पायराईट किती महत्त्वाचं असतं आणि त्याचा क कसा कसा उपयोग होतो त्याबद्दल तो व्हिडिओ आहे, तर तुम्ही डिटेल बघू शकता. तर हा जो व्हिडिओ आहे तो क्रिस्टल कॉम्बिनेशन आहे, सक्सेस आणि सक्सेस आणि समृद्धी, यश, करिअर सक्सेस आणि क्रिस्टल कॉम्बिनेशन आहे. तर हे जे क्रिस्टल कॉम्बिनेशन आहे त्याप्रमाणे हे इथे कॉम्बिनेशन घेतलेले आहेत. जर तुम्हाला पायरेटची अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही जुना व्हिडिओ बघू शकता. कॅट्स आय कॅट्सायबद्दल पण ऑलरेडी मी माहिती दिलेली आहे आणि मी वेगळ्या व्हिडिओ बनवलेला आहे. तर केट्स कॅट्स आय जे आहे ते धैर्य आणि निर्णय क्षमता वाढवणे यासाठी आहे, पण इथे मी एकाच वाक्य घेतलेलं आहे. तर कॅट्स आय हा बऱ्याच गोष्टींवर उपयोगी पडतो, तर ह्याचा वेगळा व्हिडिओ जो बनवलेला आहे तो तुम्ही जाऊन पहा.
वरील स्टोनमध्ये पहिले चार स्टोन मुख्य नवग्रहांचे नवरत्नांच्या श्रेणीत येत असल्यामुळे ते खूप महाग असतात. वरील सर्व स्टोनमध्ये पहिले चार स्टोन मुख्य नवग्रहांचे नवरत्नांच्या श्रेणीत येत असल्यामुळे स्टोन हे जे स्टोन आहेत ते खूप महाग असतात आणि म्हणून आपण त्याऐवजी कोणते स्टोन वापरता येतील ते पाहू. यामध्ये तुम्ही एखादा स्टोन कमी जास्त करू शकता, परंतु तुमची कुंडली प्रथम निष्णात ज्योतिषांना दाखवून द्यावी. तर हे क्रिस्टल वापरण्याआधी तुम्ही तुमची कुंडली जी आहे एखाद्या निष्णात ज्योतिषांना दाखवली पाहिजे, कारण हे जे क्रिस्टल्स असतात ते पर्टिक्युलर ग्रहावरती असतात आणि तो जर ग्रह तुमच्या कुंडलीत जर नीच राशीत असेल तर तेच क्रिस्टल तुम्हाला त्याचा वाईट परिणाम दाखवू शकतं. म्हणून कुंडली जी आहे ती निष्णात ज्योतिषांना दाखवणं आवश्यक आहे. हे मोस्टली तुम्ही पहा पाहू शकता, हे फक्त कॅट्स आय वापरून बनवलेलं क्रिस्टल आहे. तर तुम्ही असं पर्टिक्युलर क्रिस्टलचं कॉम्बिनेशन न घेता पर्टिक्युलर क्रॉस्टल क्रिस्टलचं किंवा तुम्हाला जे पाहिजे ते क्रिस्टल सांगूनसुद्धा तुम्ही वेगळं ब्रेसलेट बनवू शकता. पाचू किंवा नीलम किंवा पाचू आणि कॅट्स आय किंवा पाचू आणि गोमेद, तर असं जे आहे ते क्रिस्टल तुम्ही बनवू शकता. तुम्हाला जे वा पर्टिक्युलर जर पर्टिक्युलर क्रिस्टल हवं असेल तर तुम्ही त्याच क्रिस्टलचं, फक्त तुम्हाला पाचू हवे असेल तर तुम्हा तुम्ही फक्त पाचू किंवा फक्त माणिक्य हवे असेल तर फक्त माणिक्यासाठी माणिक्याचं क्रिस्टल ब्रेसलेट तुम्ही बनवू शकता. बघा, हे जे आहे यापैकी निळा नीलम, माणिक्य, पाचू हे जे क्रिस्टल आहेत हे नवरत्नांमधले क्रिस्टल आहेत. तर ह्याच्यामध्ये पिवळा पिवळा नीलमसुद्धा येतो. तर पिवळा नीलमबद्दल मी थोडंसं पुढे सांगितलेलं आहे, तर तुम्ही पिवळा नीलमसुद्धा घेऊ शकता.
तर पाचूऐवजी तुम्ही ग्रीन गार्नेट, ग्रीन टोपाझ, पेरिडॉट, ग्रीन टूरमैलीन वापरू शकता. तर निळा नीलमऐवजी तुम्ही अमेथिस्ट, ब्लू टोपाझ किंवा लॅपिस लाझुली वापरू शकता. आता टोपाज मला वाटतं येलो टोपाजची माहिती तुम मी तुम्हाला दिलेली आहे, लॅपिस लाझुलीची पण माहिती दिलेली आहे आणि बहुतेक अमेथिस्ट स्टोनसुद्धा झालेला आहे. तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये चेक करा. आता हे जे क्रिस्टल तुम्हाला दिसतं आहे हे सेलेनाईट आहे. हे सेलेनाईट क्रिस्टलचा स्टोन आहे. तर कॅट्स आयचा सबस्टिट्यूट म्हणून तुम्ही मून स्टोन वापरू शकता किंवा मोती वापरू शकता आणि पायराईटऐवजी तुम्ही अंबर वापरू शकता किंवा सेलेनाईट बीड्स वापरू शकता. आता पायराईट जे आहे ते असं पांढरं चांदीसारखं चकचा चकाकणारं थोडंसं गोल्डन शेड असलेलं असं क्रिस्टल असतं. तर त्याऐवजी तुम्ही सेलेनाईट हे जे सेलेनाईट क्रिस्टल आहे ते वापरू शकता सबस्टिट्यूट म्हणून, कारण पायराईट जे असतं ते खूप महाग असतं आणि कॅट्स आय हे पण खूप महाग असतं. कॅट्स आयमध्ये तुम्ही पाहिलं की तुम्हाला एक मांजराच्या डोळं डोळ्यांचा भास होतो, म्हणून त्याला कॅट्स आय असं म्हटलं जातं. तर कॅट्स आय तुम्हाला वापरणं शक्य नसेल तर तुम्ही मून स्टोन किंवा मोती वापरू शकता. तर त्याच्यामध्ये तुम्हाला कॅट्स आयसारखा इफेक्ट येणार नाही किंवा इफेक्ट जाणवणार नाही, परंतु तुम्हाला तेवढाच फायदेशीर ते मोती आणि मून स्टोन तुम्हाला दिसतील. आता पर्ल आणि मून स्टोन, तर पर्ल हे तुम्ही जे आहे ते हे जे क्रिस्टल आहे कॅट्स आय, त्याऐवजी तुम्ही मून स्टोन आणि मोती वापरू शकता आणि पायराईटऐवजी तुम्ही अँबर आणि सेलेनाईट वापरू शकता. तर सेलेनाईट आणि मून स्टोन ह्याच्यामधला मुख्य फरक म्हणजे हे सेलेनाईट जे आहे ते दुधाळ असतं, पण ते जास्त त्याला पारदर्शकता असते आणि मून स्टोन जो असतो जास्त दुधाळ असतो. आणि मोती तर तुम्हाला कळतो, मोत मोत्याला एक प्रकारची वेगळी चमक असते. तर मोती कॅट्साय जसा इफेक्ट देतो जस तसा मुख्यतः इफेक्ट देतो, म्हणजे एक डोळ्यासारखा भाग मध्ये तयार झालेला आपल्याला दिसतो. ह्या पूर्ण मोत्यामध्ये जो शुद्ध मोती असतो, जो ओरिजिनल मोती असतो, कॅट्सायमध्ये जसा डोळ्यासारखा भाग तयार होतो तसा इफेक्ट पर्लला जास्त असतो, पण मून स्टोन आणि सेलेनाईट जे क्रिस्टल असतं त्याच्यामध्ये कमी असतो. तर मून स्टोन जो असतो जास्त दुधा जास्त दुधाळ असतो आणि सेलेनाईट हे जे क्रिस्टल असतं ते पारदर्शक जास्त आणि दुधाळ कमी असतं. तर हा जो मून स्टोन आहे हा तुम्ही वापरू शकता. कॅट्स आयऐवजी जो कॅट्स आयचा इफेक्ट देतो पण कमी प्रमाणात देतो आणि मोतीसुद्धा कॅट्स आयचा इफेक्ट देतात पण कमी प्रमाणात देतात. आणि पायराईटऐवजी तुम्ही अंबर वापरू शकता आणि सेलेनाईट वापरू शकता. तर हे अँबर कसं असतं ह्याचाच एक फोटो मी खाली घेतलेला आहे, तो आपण खाली पाहूया काही. तर पिवळा नीलम, पिवळा नीलमसुद्धा जो आहे तो सुद्धा तुम्ही या कॉम्बिनेशनमध्ये वापरू शकता. करिअर आणि सक्सेस कॉम्बोमध्ये पिवळा नीलमसुद्धा तुम्हाला वापरता येईल. तर पिवळा नीलम ऐवजी तुम्ही सिट्रीन म्हणजे ज्याला सुनेला स्टोन म्हणतात तो वापरू शकता किंवा पिवळा टोपाज वापरू शकता. तसेच माणिक्य ही मुख्य नवर नवरत्नांच्या श्रेणीत येत असल्यामुळे ते पण खूप महाग असते, म्हणून त्याऐवजी पोवळे, रेड गार्नेट, रेड टर्मलाईन, लाल हकीक किंवा लाल झीरकन ही तुम्ही वापरू शकता. तर पोवळे कसं पोवळं कसं असतं हे तुम्हाला माहिती आहे. तर हे जे क्रिस्टल कॉम्बिनेशन आहे ह्याच्यामध्ये पोवळं वापरलेलं आहे आणि इथे जे आहे ते ग्रीन गार्नेट किंवा तुम्ही जो ग्रीन टर्मलाईन जे आहे ते तुम्ही वापरू शकता. सिट्रीन वापरलेलं आहे इथे आणि मला वाटतं हा जो मणी आहे हे कॅट्स आय आहे. तसं वेगवेगळ्या कॉम्बिनेशनचं तुम्ही ब्रेसलेट आहे ते वापरू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की इथे निळा क्रिस्टल वापरे वापरलेला आहे आणि पिवळा क्रिस्टल वापरलेला आहे. इथे मून स्टोनसारखा स्फटिक वापरलेला आहे ह्याच्यामध्ये आणि पायराईटसारखा हा जो मणी आहे, बीड्स आहे तो वापरलेला आहे. तर असे वेगवेगळ्या क्रिस्टलचं कॉम्बिनेशन तुम्ही सक्सेस आणि करिअरसाठी वापरू शकता. तर सक्सेस आणि करिअरसाठी मोस्टली कोणते क्रिस्टल आवश्यक असतात हे तर तुम्हाला कळलं असेल. तर तुम्ही मार्केटमध्ये जाऊन आपल्या पसंतीचे क्रिस्टल कॉम्बो कॉम्बिनेशन्स निवडू शकता. तर ते कोणकोणते क्रिस्टल्स आहेत करिअर आणि सक्सेससाठी, तर पायराईट आहे, कॅट्स आय आहे, नंतर माणिक्य आहे, पाचू आहे, निळा नील नीलम आहे आणि पिवळा नीलम आहे. त्याशिवाय तुम्ही जसं मी सांगितलं ग्रीन गार्नेट, ग्रीन टोपाझ हे पाचूऐवजी वापरू शकता, पेरिडॉट वापरू शकता, ग्रीन टूरमैलीन वापरू शकता. नंतर निळा नीलमऐवजी तुम्ही अमेथिस्ट, ब्लू टोपाझ, लॅपिस लाझुली वापरू शकता, मून स्टोन वापरू शकता, कॅट्स आयचा सबस्टिट्यूट म्हणून किंवा मोती वापरू शकता आणि पायराईटऐवजी तुम्ही अँबर आणि सेलेनाईट वापरू शकता. तर पिवळा नीलमऐवजी तुम्ही सिट्रीन म्हणजे ज्यांना सुनेला स्टोन म्हणतात ते वापरू शकता आणि पिवळा टोपाज वापरू शकता. तसंच जे पोवळे आहे त्याऐवजी तुम्ही रेड गार्नेट, टर्मलाईन किंवा रुबी आहे किंवा सॉरी माणिक्य आहे त्याच्याऐवजी तुम्ही पोवळं वापरू शकता. पोवळं तुम्हाला हे पण माहिती आहे की म मंगळाचं रत्न आहे, तर पोवळं तुम्ही वापरू शकता. रेड गार्नेट, रेड टर्मलाईन, लाल हकीक, लाल झीरकन सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हे जे तुम्हाला दिसतंय ह्याच्यामध्ये जांभळ्या रंगाचा स्टोन अमेथिस्ट वापरलेला दिसतोय आणि हे जे आहे ते रोज क्वार्ट्स वापरलेलं आहे. तर हे एक वेगळ्या रंगाचं कॉम्बिनेशन आहे, ह्याच्यामध्ये रोज क्वार्ट्स वापरलेला आहे आणि हे जांभळ्या रंगाचे स्टोन दिसत आहेत. तर आता ह्याचे आणखीन काय फायदे आहेत ते आपण पाहूया. तर नोकरी, व्यवसाय आणि वित्तीय फायदे होण्यासाठी हे कॉम्बिनेशन आवश्यक आहे. दुसरा पॉईंट आहे भौतिक, मानसिक आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी तुम्ही हे क्रिस्टल्स वापरू शकता. कॅट्स आय हा स्टोन नजरबाधा, भूतबाधा अशा गोष्टींपासून आपल्याला सुरक्षित ठेवतो. नंतर चौथा पॉईंट, पायराईट आणि पिवळा नीलम आपल्या जीवनात कॅश फ्लो वाढवतात आणि आर्थिक उन्नती होते. पाचवा पॉईंट, निळा नीलम अमेथिस्ट असे स्टोन आपल्याला आपल्या मनाला स्थिरता देतात. मी हे सर्व जे फायदे आहेत हे कॉम्बिनेशन च्या कॉम्बिनेशनमधून तुम्हाला सांगते आहे, एकत्र सांगते आहे. तर त्यामुळे योग्य प्रकारे निर्णय घेतले जातात, विनाकारण होणारे खर्च टाळता येतात. नंतर सहावा पॉईंट आहे पाचू पेरिडोटसारखे स्टोन बुद्धिविकास, लक्षात राहणे, विचारांना सकार सकारात्मक ठेवणे यासाठी आवश्यक असतात.
लाल रंगाचे रत्न आपला आत्मविश्वास वाढविते. यामुळे रक्तदोष दूर होतात, पचनाचे आजार बरी होतात, पोटाच्या तक्रारी दूर होतात, जसे गॅसेस आणि मलावरोध, म्हणजे ज्याला आपण कॉन्स्टिपेशन असं इंग्लिशमध्ये म्हणतो. बघा, हे एक सुंदरसं कॉम्बिनेशन आहे. ह्याच्यामध्ये लाल रंगाचे रुद्राक्ष वापरलेले आहेत आणि रोज क्वार्ट्स या क्रिस्टलचा वापर केलेला आहे. तर असं सुद्धा कॉम्बिनेशन तुम्ही बनवून घेऊ शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही क्रिस्टल घेऊ शकता, पण मात्र तुमच्या आवडीचे क्रिस्टल तुम्ही घेण्याआधी एकदा तुमची पत्रिका निष्णात ज्योतिषांना दाखवावी, म्हणजे कोणते क्रिस्टल्स तुम्हाला योग्य आहेत, तुमच्या ग्रहांप्रमाणे आहेत, त्याची तुम्हाला निवड करणं सोपं जाईल. या सर्व क्रिस्टलचं एकत्रीकरण केल्यामुळे ऊर्जेचं एक संतुलन तयार होते. त्यामुळे मानसिक आरोग्य चांगले राहते. मानसिक शांती लाभल्यामुळे आरोग्य सुधारते. आपण जास्तीत जास्त सकारात्मक विचार करू लागतो, आपला दृष्टिकोन बदलतो, मनासारख्या गोष्टी घडून येतात, चांगल्या संधी चालून येतात. तर हे अँबरचं चित्र मी घेतलेलं आहे मित्रांनो. तर हा जो व्हिडिओ आहे आता ह्याची सर्व माहिती झालेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्हाला नक्की सांगा. पुढचं जे आपलं सेशन असणार आहे किंवा पुढचा जो व्हिडिओ तयार करणार आहे मी तो असाच तयार करणार आहे. क्रिस्टल कॉम्बिनेशन असणार आहे, पण ते क्रिस्टल कॉम्बिनेशन आहे ते सर्वांगीण समृद्धी म्हणजेच टोटल अबंडन्स ज्याला म्हणतात, तर त्याविषयीचा असणार आहेत. तर सर्वांगीण समृद्धी किंवा अबंडन्ससाठी कोणत्या क्रिस्टलचं कॉम्बिनेशन तुम्ही वापरू शकता, टोटल अबंडन्स ज्याच्यामध्ये सर्व प्रकारे अबंडन्स येतो, जसं पैसा आहे, समृद्धी आहे, नंतर आपलं रिलेशन, आपलं जे रिलेशन असतं इतर व्यक्तींबरोबरचं किंवा आपलं सामाजिक सौख्य असतं, हे सर्व जे आपल्या जीवनामध्ये असतं, नुसता पैसा नाही तर सगळ्या सर्व प्रकाराने समृद्धी, आरोग्यही चांगलं राहतं. जर अशा प्रकारचा जो अबंडन्स असतो त्याच्यासाठी कोणकोणते क्रिस्टल्स आवश्यक असतात जे आपल्याला संपूर्ण सर्वांगीण समृद्धीकडे नेतात, तर त्या क्रिस्टलविषयी आपण बोलणार आहोत. तर पुढचा जो भाग आहे अजिबात मिस करू नका आणि ह्या भागाची जी माहिती आहे ती तुम्ही सर्वांना देऊ शकता. तर आजच्या भागामध्ये एवढंच. मी हा भाग इथेच थांबवते. माझे जे पुढचे येणारे व्हिडिओ आहेत रत्नशास्त्रावरचे किंवा इतर विषयांवरचे ते बघायला विसरू नका. धन्यवाद.